दक्षिण पुणे वकील प्रतिष्ठानच्या वतीने परिसरातील विविध समस्यांचे पोलिसांना निवेदन. भारती विद्यापीठ त्रिमूर्ती चौक, दत्तनगर रोड, जिजामाता भुयारी मार्ग, कात्रज चौक, सरहद चौक, राजीव गांधी प्राणी संग्रहालय चौक, निलगिरी चौक, मोहन नगर आदी ठिकाणी सकाळपासून संध्याकाळपर्यंत ट्रॅफिक समस्या नागरिकांना जाणवत असून ही वाहतूक सुरळीत करण्याबाबत निवेदनात कळवले आहे. तसेच बेकायदेशीरपणे रस्त्यावर हुल्लडबाजी करणाऱ्या युवकांवर व मोठमोठ्यांनी रात्री 12-1 वाजता फटाके फोडणाऱ्या व रस्त्यावर ओरडून वाढदिवस साजरा करणाऱ्या तरुणांवर कारवाई करावी आणि परिसरात भर रस्त्यावर बेकायदेशीरपणे वाहने पार्किंग करणाऱ्या बेशिस्त नागरिकांवर देखील कारवाई करावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे नवनिर्वाचित वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांचा सन्मान देखील प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आला. याप्रसंगी दक्षिण पुणे वकील प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट रमेश देवकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट कैलास सरपाले, सचिव ॲडव्होकेट प्रल्हाद कदम, खजिनदार ॲडव्होकेट रवींद्र नरभवर, सभासद advocate Ashwini Gaware, advocate Nanda Umre, advocate Sonaji Sasatote, advocate Prashant Salunkhe, advocate Vikram Malve, advocate Pandurang Shelar, advocate Balasaheb Bamhane, advocate Mahesh Sonawane, advocate Shekhar Bamhane आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज दक्षिण पुणे वकील प्रतिष्ठान यांच्यातर्फे पोलीस स्टेशनला भेट देण्यात आली आणि त्यांनी त्यांच्याकडून त्यांच्यातर्फे सामाजिक कार्य करण्याच्या दृष्टीने काही प्रस्ताव मांडले. तसेच लोकसहभागातून आणि पोलिसांच्या सहकार्यातून काहीतरी क्रिएटिव्ह करण्याच्या दृष्टीने त्यांचे प्रस्ताव होते. तर तसेच त्याबद्दल या आजूबाजूच्या परिसरातील काही तक्रारींबाबत पण त्यांनी सांगितलं. तर महत्त्वाची तक्रार त्यामध्ये ट्रॅफिक संदर्भातली होती. तर ट्रॅफिक संदर्भात आपण उपाययोजना नियमित करत आहोत आणि त्याप्रमाणे आमचं आव्हान असेल की लोकांनी थोडीशी त्यामध्ये शिस्त पाळणं आवश्यक आहे. तसेच त्यांनी असंही सांगितलं की त्यांच्याकडून ज्या क्रिएटिव्ह गोष्टीमध्ये जर काय त्यांचं सहकार्य आवश्यक असेल तर त्याप्रमाणे ते सहकार्य द्यायला तयार आहेत. तर आम्ही असं ठरवलेलं आहे की त्यामध्ये लोकांना कायद्याबद्दलचं ज्ञान देणं, त्यांच्या समस्याबद्दल माहिती करून घेणं, त्यांना कायदेशीर पद्धतींबाबत माहिती देणं, त्यांच्या वैयक्तिक इश्यूंबाबत फ्री ऑफ कॉस्ट ते काही लोकांना मदत वगैरे करायला तयार आहेत. तर अशा सर्व गोष्टीमधून आणि सर्वांच्या सहकार्यातून काहीतरी क्रिएटिव्ह करण्याबाबत आम्ही सगळ्यांचं मत झालेलं आहे.
मी ॲडव्होकेट प्रल्हाद बाळासाहेब कदम, दक्षिण पुणे वकील प्रतिष्ठानच्या मी सचिव असून दक्षिण पुणे वकील प्रतिष्ठान या धनकवडी कात्रज भागामध्ये सामाजिक कार्य नेहमी करीत असतं. आज आम्ही या ठिकाणी या भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये नवीन नियुक्ती झालेले खिलारे साहेब यांचा दक्षिण पुणे वकील प्रतिष्ठानच्या वतीने नुकताच सत्कार केला आणि एक आम्ही त्यांना निवेदनही दिलेलं आहे. आणि यापुढेही आम्ही आमचं वकील म्हणून आमच्या कामाबरोबरच सामाजिक कार्य असं चालू ठेवणार आहोत.
भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये नवनियुक्त जे पोलीस निरीक्षक आहेत राहुल खिलारे साहेब यांचा आम्ही आज सत्कार केला आहे, त्यांचं welcome केलं आहे. आणि भारती विद्यापीठ आंबेगाव, दत्तनगर, मोहननगर या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांच्या ज्या काही कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत ज्या अडचणी आहेत त्याचं निवेदन आज आम्ही संस्थेच्या वतीने आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्या निवेदनावर खिलारे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की वकील आणि पोलीस यांनी एकत्र मिळून जर या परिसरामध्ये काम केलं तर कायदा आणि सुव्यवस्था खूप चांगल्या पद्धतीने नांदेल आणि आपल्याला भरीव स्वरूपाचं काम करता येईल, लोकांच्या ज्ञानामध्ये वृद्धी करता येईल. अशा पद्धतीचा आमचा आजचं हे कार्यक्रम झाला आहे.
ॲडव्होकेट आणि नोटरी रमेश देवकर, अध्यक्ष दक्षिण पुणे वकील प्रतिष्ठानतर्फे आज रोजी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राहुल खिलारे साहेब यांचं welcome आणि शुभेच्छा देण्यासाठी प्रतिष्ठानचे सर्व आपल्याला हे दिसतं ते सर्व सभासद आम्ही साहेबांना भेटलो, साहेबांना शुभेच्छा दिल्या. शुभेच्छाबरोबरच हे एक निवेदन दिलं की ज्या ह्या भागामध्ये नागरिकांना जे प्रश्न भेडसावत आहेत त्या संदर्भात निवेदन दिलं आणि आम्ही आमची तयारी दाखवली की साहेब पोलिसांच्या मदतीला वकील लोकंसुद्धा आम्ही बरोबर आहोत.
मी ॲडव्होकेट नंदा दत्तात्रय हुंबरे, दक्षिण वकील प्रतिष्ठानची सदस्य असून इथं भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन इथं दक्षता समितीमध्ये पण आहे. तिथं महिलांच्या समस्या निवारण्याचा प्रयत्न करते मी दर शनिवारी. शिवाय भारती विद्यापीठ परिसरामध्ये बऱ्याचशा अशा महिला आहेत ज्यांना कायद्याचं वगैरेचं नॉलेज नाही, एज्युकेटेड असूनसुद्धा, तर त्यांनासुद्धा घरगुती हिंसाचार, पैशाचे लोन घेतले, कोणी त्रास देतात महिलांना, त्यांना काय करायचं कायद्याच्या दृष्टीने तुम्ही काय पावलं उचलू शकता याचं मार्गदर्शन करत असते.
प्रशांत गणपत साळुंके. या ठिकाणी भारती विद्यापीठ आणि जो परिसर आहे हा मोठा म्हणजे रेजिडेन्शियल पर्पजच्या मोठ्या प्रमाणात खूप वाढलेला आहे. त्यामुळं वाहतुकीच्या समस्या, त्याचबरोबर या भागामध्ये शैक्षणिक संकुलसुद्धा आहेत. तर इथं विविध राज्यातून येणारी जी काही मुलं आहेत, शैक्षणिक ह्याच्यासाठी येणारी मुलं, तर मोठ्या प्रमाणात इथं बऱ्याचशा चुकीच्या घटना होऊ शकतात. त्यामुळं आम्ही माननीय पोलीस निरीक्षक खिलारे साहेबांना असं निवेदन दिलं की संध्याकाळच्या वेळीसुद्धा अशा काही अपरिचित किंवा वाईट घटना घडू नये आणि त्याची खबरदारी त्यांच्याबरोबर आम्ही नागरिक म्हणून आम्ही स्वतःही घेऊ आणि पोलीस आणि वकील हे नाण्याचे दोन बाजू आहेत आणि याच पद्धतीने आम्ही एकत्र आपल्याबरोबरसुद्धा संयुक्त असे काही कार्यक्रम घेऊ जेणेकरून समाजामध्ये चांगलं प्रबोधन आणि चांगला विकास होईल.
मी ॲडव्होकेट बाळासाहेब श्रीपती भावने, आमची दक्षिण विभागातील रजिस्टर दक्षिण वकील संघटना असून आम्ही कोर्टामध्ये वकिली व्यवसाय करत असताना या दक्षिण भागातील सामाजिक कार्य करण्याचं आमच्या सगळ्यांनी मिळून ठरवलेलं असल्यामुळे आम्ही सर्वांनी या भागातील ज्या ट्रॅफिकच्या समस्या आहेत किंवा वेगवेगळ्या समस्या आहेत त्या समस्याचं निवेदन देण्यासाठी आज भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे नवनियुक्त साहेब यांना आम्ही निवेदन दिलेले आहे. आणि अशा प्रकारची वेगवेगळी या भागातील वकील असतानासुद्धा सामाजिक, आर्थिक आणि क्रीडा सर्व क्षेत्राचं आमची संघटना काम करत असते.
ॲडव्होकेट कैलास नामदेव सरपाले, दक्षिण पुणे संघटनेचा उपाध्यक्ष आणि मी गेली 32 वर्ष या वकील व्यवसाय करत आहे आणि मी जवळजवळ 20 ते 22 वर्ष झालं कात्रज परिसरात राहत आहे. मी वंडर सिटीत राहत असल्यामुळे वंडर सिटीच्या परिसरातील किंवा भारती विद्यापीठाच्या परिसरातील काही काही अडचणी आहेत, त्या अडचणीसाठी सोडवण्यासाठी त्याचा योग्य नियोजन करण्यासाठी आम्ही हे सगळे वकील संघटनेने विचार करून नवीन आलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्याचं आम्ही स्वागत करून त्याला समस्याच्या विषयी सगळ्या सांगितल्या.